devendrafadnavis सरकारने दिलेल्या मराठा आरक्षणाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. त्यावेळी सर्वोच्च न्यायालयात आता ज्या बाबी आल्या आहेत त्याच बाबींवर दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं होतं. मुंबई उच्च न्यायालयानं फडणवीस सरकारनं स्थापन केलेला गायकवाड आयोग वैध ठरवला. मराठा समाज हा शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे हेही मान्य केलं. अपवादात्मक परिस्थिती असल्यामुळे राज्यातील आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वर दिलं जावं ही मागणीही मान्य केली. तसंच एकशे दोनाव्या घटना दुरुस्तींनी एखाद्या समाजाला मागास ठरवणं आणि त्यासाठी कायदा करण्याचे अधिकार हे केंद्र सरकारकडे गेले नाहीत तर ते राज्य सरकारकडेच आहेत हेही आपल्या निर्णयात सांगून हा कायदा वैध ठरवला. त्यानंतर याचिकाकर्ते सर्वोच्च न्यायालयात गेले आणि त्यांनी तिथे स्थगिती मागितली. सर्वोच्च न्यायालयाच्या तत्कालीन सरन्यायाधीश गोगोई यांच्यापुढे युक्तिवाद झाला आणि दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर हा कायदा स्थगित करण्याची गरज नाही असं सांगून सुप्रीम कोर्टानं स्थगिती नाकारली. हे सारं devendrafadnavis यांच्या सरकारच्या काळात झालं. आता सर्वोच्च न्यायालयात काय झालं आणि त्याला कोण जबाबदार हे पाहू. जागरूक मराठा जागरूक महाराष्ट्र या gheuntaakच्या विशेष मालिकेचा हा सातवा भाग. यापूर्वीचे भाग कृपया पाहावेत आणि या विषयावरती अभ्यासपूर्ण मत व्यक्त करावं ही विनंती. कृपया gheuntaak या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी दिलीप. तर mahavikasaghadi सरकारच्या काळात याचिकाकर्ते पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात गेले आणि त्यांनी स्थगिती मागितली. सर्वोच्च न्यायालयात एक तत्व प्रामुख्यानं पाळलं जातं आणि ते म्हणजे विधिमंडळानं कायदा मंजूर केला असेल आणि तो उच्च न्यायालयानं वैध ठरवला असेल तर त्याच्या विरुद्धच्या अपिलामध्ये वैधतेबाबत अंतिम सुनावणी केली जाते, त्याला स्थगिती कधीच दिली जात नाही. मात्र राज्य सरकारच्या या समन्वयाच्या अभावामुळे उच्च न्यायालयानं वैध ठरवलेला कायदा सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं स्थगित केला. एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीनुसार आरक्षणाचा कायदा करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे का? होय, असा कायदा करण्याचा राज्य सरकारचा अधिकार अबाधित आहे असं सर्वोच्च न्यायालयातल्या पाचही न्यायाधीशांनी एकमतानं सांगितलं. तो अधिकार केंद्र सरकारनं आपल्याकडे घेतलेला नाही. मात्र एखाद्या समाजाला मागास ठरवण्याचा अधिकार कुणाला आहे यावर मात्र न्यायाधीशांमध्ये मतभिन्नता आहे. न्यायमूर्ती अशोक भूषण आणि न्यायमूर्ती नझीर यांनी स्पष्टपणे सांगितलं की एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीनं एखाद्या समाजाला मागास ठरवण्याचा अधिकार हा राज्य सरकारकडेच आहे, तो केंद्र सरकारनं आपल्याकडे घेतलेला नाही. हे स्पष्ट करून सांगण्यासाठी त्यांनी या घटना दुरुस्ती संदर्भातील संसदेच्या स्थायी समितीच्या अहवालाचा हवाला दिलाय. राज्यांचे अधिकार काय आहेत असं सांगताना हा अहवाल म्हणतो की कायद्याचा अन्वयार्थ स्पष्ट करताना संसदेचा त्यामागे उद्देश काय होता हे महत्त्वाचं असतं. इथं तो उद्देश स्पष्ट आहे की एखाद्या समाजाला मागास ठरवण्याचे अधिकार हे राज्य सरकारांकडेच कायम आहेत. न्यायमूर्ती नागेश्वर राव आणि न्यायमूर्ती अशोक भट यांनी असं म्हटलंय की संसदेचा उद्देश पाहण्याची गरज नाहीये. एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीच्या वाचनातून असं दिसतं की राज्यांचा कायदा करण्याचा अधिकार कायम असला तरी एखाद्या समाजाला मागास घोषित करण्याचा अधिकार हा केंद्र सरकारकडे घेण्यात आलाय. पाचवे न्यायाधीश न्यायमूर्ती गुप्ता यांनी केवळ अर्धापानी निकाल दिलाय, ज्यात त्यांनी पहिल्या तीन मुद्द्यांवर सर्वांची सहमती दर्शवली आहे.
आणि एकशे दोनाव्या घटना दुरुस्तीच्या मुद्द्यावर न्यायमूर्ती नागेश्वर राव आणि न्यायमूर्ती भट यांच्याशी सहमती दर्शवत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. पण असं करताना त्यांनी कुठलीही कारणी मीमांसा केलेली नाही. त्यामुळे तीन दोन मतांनी हा निकाल आला. ही झाली न्यायालयीन लढाई आणि तिची माहिती. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर फडणवीस सरकारने जे आरक्षण दिलं होतं आणि ज्या आधारे ते आरक्षण दिलं होतं ते न्यायालयाच्या चौकटीत बसणारं होतं. पण त्यासाठी त्याच्यानंतरच्या सत्तेत आलेल्या महाविकास आघाडीनं हा लढा न्यायालयात गांभीर्याने घेतला असता तर जरांगे पाटलांना उपोषण करण्याची वेळच आली नसती. पण प्रत्येक बाबतीत राजकारण करणाऱ्या काँग्रेस आणि shardpawar यांना भाजपला श्रेय मिळू द्यायचं नव्हतं, म्हणून त्यांनी कोर्टात मराठा आरक्षणाची हत्या केली. मराठा समाजातले धुरीण, तत्वज्ञ आणि कायदे पंडित यांनाही ही बाब माहिती आहे, पण जरांगे पाटलांना ही तांत्रिक माहिती कोण समजावून सांगणार? असो, हा व्हिडिओ तांत्रिक माहितीने भरलेला असला तरी महत्त्वाचा आहे. मराठा आरक्षण हा विषय समजून घ्यायचा असेल तर अशा तांत्रिक माहितीची गरज आहे. पुढच्या आणि शेवटच्या भागात आम्ही सांगणार आहोत की नरेंद्र मोदी सरकारची मराठा आरक्षणाच्या बाबतीत भूमिका काय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.